आईची आई दिसाना कुठे गेली?
अगं आई शेतामध्ये जायले ना आज.
कशाला?
आणि टमाटे बांधायला तुला माहित नाही का आज टमाटे बांधायला जायचे आपल्याला?
उद्या गेले असते तर काय झालं असतं ग?
अगं नाही ग, उद्या परत काम आहे, आजच काम आवरून घ्यायचे मला.
परवा त्याचे दुसरं काम केले असते तर.
नाही ग आई शेतात जायले, इकडे बसा तुम्ही, मी आता येते घरातलं सगळं काम आवरून.
हा हा
कुठं जाऊ नका बरं का तुम्ही दोघं बी, पवाला इथं खेळा मस्त, मी येते लगेच.
हा.
बाई पोरं सकाळचे कुठं गेले काय माहिती, मग काम आवरस तोर मी इकडेच वाट पाहते, कुठं गेले कुठं नाही, केव्हाचे कुठं गेले काय ना. सानू ए पवा काय नाही, आता आईकडेच जाऊन पाहावं लागल मला टमाटे मध्ये. आई आई अहो हे सानून पवन इकडं आलंय का?
काय ग? हा. काय ग बाई, मी नाही पाहिले. पाय बरं, पळ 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 पुढं.
हे काय हे पोरं अहो आखी कच्चे टमाटे घेऊन आले आई.
बाई.
ही पहा या बाय सगळे कच्च्या कच्च्या टमाटे घेऊन आले पोरं.
थांब.
पवन काय रे हे बा पा बरं आता हे पोरांच्या हातात टमाटे, ती सानू, आणि मी घरातच पाहते ना व.
पोरा सांभाळायचं ना आता, मग पोरावर ध्यान ठेवायचं, ध्यान ठेवायचं ना पोरावर.
आम्ही म्हणलं घरातलं काम आवरते, शाळेतून आली ती पोर आणि ते लहान पोराला घेऊन आली मागच.
आता किती गागल आपल्याला काय बरं, एवढी एवढी नुकसान केली, काय त्यांना बोलतो.
आणि मग ह्या पा बरं एवढे टमाटे कुठून ठेवले सकाळपासून या पोराय ना.
टमाटे कुठे ठेवले आता, किती गागल आता आपल्याला.
आता काय करायचं
<laughs>
पाहिले का आता हा पावड्या किती टमाटे.
आता, पप्पा किती बोलल.
बोलू दे, काय झालं आपलेच टमाटे.
अगं हाय पण मग त्या कच्च्या माच्या टमाट्या काय करायच्या, या टमाट्या का पा बरं.
बाई मी बी सकाळचे आले तसे टमाटे बांधायच्या मागे लागले.
हं? आणि मी म्हणले आता काम आवरते येते काम आवरून मग आलं.
हा ना, पाय आता कसं केलं या पोरायनं आता.
काय सांगू तुला कळत नव्हतं का? शाळेतून आली नाही तुला इकडे पळाली.
चला आता किती बाप गागल.
गागू दे, चाल आपलंच वावर.
अगं आपलं असलं म्हणून आपल्या मालाचे नुकसान करायची राहते का ग? हा पाय बरं आता ही आई किती बोलणं बसल मला.
पाहिले का किती गोड गोड, किती छान छान टमाटे, किती बाय एवढी नुकसान करून ठेवली.
हा पाय बरं
आता
पवा या टमाटे का तोडले तू?
आता पाहिले का एवढे तोडले ना,
कोणी तोडले हे टमाटे?
पाय बरं केवढा गंज तोडला. आता काय करायचं?
हा तुला म्हणले होते ना जाऊ नको, आखे चिखलानं माकून राहिले.
अजून तडून ते का अजून
पाहिले का आता तो चिखल, पाहिले का ते टमाटे?
पाय बरं ते चपला आणि ते पायन ते अवसान काय करून घेतले याय ना.
वाल्या.
अहो आई लक्ष द्यायचं ना, मांग पोरं आहे, मी मग राहिले म्या कामात.
आता मी माझ्या कामाच्या नादात ना काला लक्ष दिलंय पोरायचं.
मी एवढे टमाटे बांधले इकडून तिकडून.
पाहत होतो पवन आका चिखलानं माखून राहिलाय. पटकन.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.